आता मी उभी आहे इथे आणि असा जोरदार धुवेदार पाऊस आलेला आहे ना. वा.
मला विंडो साईड बसायची खूप आवड असते ना, तर विंडो खोलून बसलो आपण बाय चान्स तर अशी झुडपं ती लागतात, माय गॉड, म्हणजे खतरनाक. कोणत्याही साईडने केव्हा कधी लागतील माहितीच पडणार नाही आणि <laughs> जबरदस्त कानाखाली किंवा डोळ्याला त्रास होऊ शकतो त्याचा. तर प्ली प्लीज सांभाळून, ज्यांना बिलकुल पण अनुभव नाही त्यांनी काय बोलतो आपण, हे न चालू ठेवता, विंडो न ओपन ठेवता हे करा, काळजी घ्या. नाहीतर विंडोच्या साईडला जाऊन बसाल आणि निसर्ग बघत बसाल आणि हळूच फटाकन लागायचं कानाखाली आणि डोळ्याला वगैरे त्रास व्हायचा. इकडे गाय आलेली आहे कपिला, ती बघा. हा आता पाऊस कधी येतोय परत. हे बघा आली जवळजवळ चारा खात. हिला बघितल्यावर आपल्याकडे तो राजा बैल यायचा ना, त्याची आठवण आली. त्याचा एक टाईम फिक्स होता, एकतर दुपारी दीड दोन वाजता, नाहीतर मग संध्याकाळी चार वाजता. त्याला तहान लागली असेल तर पाणी पाणी म्हणजे पाणी मागायचं, म्हणजे पाणी नेऊन ठेवलं की लगेच प्यायचा. आणि भूक लागली असेल तर जे पण काही तुम्ही खायला द्याल ते खायचं. आज सगळे पक्षी शांत आहेत, माहीत नाही का कुठे आहेत, गारवणले वाटतं.
कारण आज आजचा पाऊस थोडासा वेगळा आहे. थांबतो मधीच, आता पूर्ण थांबला आहे आणि नंतर अशी सर येते ना, म्हणजे सरीवर सरी चालू झाली आहे. ॲक्च्युली हे श्रावणामध्ये बघायला भेटतो, बट आत्ता चालू आहे. आता परत एक दहा मिनटांनी परत पाऊस जोरदार येणार आहे, एकदम धुवाधार. वरती छत्री बांधलेली आहे, पाऊस नको कॅमेऱ्यावरती पडायला म्हणून तुम्हाला दाखवते. हे बघा, स्टँडला छत्री बांधून ठेवलेली आहे आणि रेकॉर्डिंग करत आहे. आता जोरात येईल पाऊस परत.
पावसामध्ये भिजून थकली. म्हणजे पावसाचे एक सर येऊन गेले आणि न- नंतर आली ती खूपच नॉर्मल आली. त्याच्यामुळे मी म्हटलं आता बस झालं, आता आपण फ्रेश होऊया. मस्त गरम पाण्याने आंघोळ केली. आणि जे आपण हिर काढले होते ना मे महिन्यामध्ये आलो होतो तेव्हा, तर ते हिर मी पूर्ण काढले नव्हते, थोडेच काढले होते. आणि नंतर मग मी माझे चुलत सासरे आहेत ना त्यांना ते नेऊन दिले होते. तर त्यांनी ही झाडू बांधून दिलेली आहे, ही बघा त्या हिरांची. आणि ही ना सुंबानी बांधली जाते, सूम असतो ना त्याच्याने. ही बघा कशी बांधलेली आहे, लांबलचक आहे एकदम. तर आजच मला त्या आईने आणून दिली, म्हटले की तुझे हिर दिले होतेस त्याच्यामध्ये थोडीशी आम्ही ॲड करून झाडू बांधली आहे, घेऊन जा. कारण त्यावेळेस मला टाईम नव्हतं ना आणि त्याला फार वेळ लागतो काढायला. आणि छान हिरसुद्धा सुकलेले आहेत. तर नारळाचा आपल्याला हा एक उपयोग आहे, हिर निघतात, झाडू मिळते. कारण कोकणात अशाच झाडू यूज केल्या जातात पूर्वीपासून. आपण मुंबईलाही करतो, आता प्लास्टिक वगैरे आले ते वेगळी गोष्ट आहे. हा बघा, हा बघा आला काजवा, कुठे गेला? ये ये ये. हा बघा केसात येऊन बसला इकडे इकडे. हा हे बघा खूप. आता थोडा वेळ बसेल, पुन्हा उडून जाईल, परत येईल. आणि नंतर रात्री झोपताना खिडक्याच खिडक्यांवरतीच येऊन बसतात दोन्ही पण. हे बघा दिसते. हा बघा दुसरा पण आलाय, गेला की हाच गेला बाबा उडून, हाच गेला उडून, परत येईल आता थोड्या वेळाने. नंतर हळूहळू एवढे जमा होतात, एवढे जमा होतात की बापरे, फार मस्त वाटतं बघायला. मी त्या दिवशी मिस्टरांना म्हणत होती की आपण तिकडे जाऊया काजवे बघायला, काहीतरी नाव सांगितलेलं, ते गेलेले तिकडे एक वेळ एक वर्षी, म्हणजे मला वाटतं गेल्या वर्षीच गेलेले बहुतेक. तर मी म्हणत होते त्यांना की जाऊया आपण तिकडे काजवे बघण्यासाठी. आणि मी इकडे कोकणात आले तर प्रत्यक्षात आपल्या गावीच हा सगळा नजारा आपल्याला बघायला मिळते, ओरिजिनल अनुभवायला मिळते. कारण मला आवडतात ते. आम्ही लहानपणीसुद्धा ह्यांना पकडायचो नाही, असे बॉटलमध्ये बंद करायचो, म्हणजे पूर्ण नाही बंद करायचो, ऑक्सिजन पास होईल अशा पद्धतीने त्यांना बंद करून ठेवून द्यायचं. आणि ते मस्त लुकलुकत असायचे.
सगळीकडे फिरत आहेत. पण ते आता लाईट आहे ना म्हणून फार कमी दिसतात, असं लुकलुकताना खूप कमी दिसतात. तिकडे मंदिराच्या तिकडे आहेत तीन चार, इकडे समोर आहेत तीन चार, इकडे पण आहेत. तर हळूहळू येतील इकडे. तर ठीक आहे, आजचा हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि हा आपला हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करत राहा आणि असेच आपले नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. तुम्ही ब्लॉग बनवत बघताय म्हणून मी बनवत आहे. So thank you so much everyone, bye, take care.